नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता चाललो आम्ही केस कापण्यासाठी. तर बघा, इथे पहिल्यांदा इथे मल्हारला बसवलं आहे त्याच्या मामाच्या मांडीवरती. आता मल्हारचे मामा बघा इथे सोन्याच्या अंगठीमध्ये असं केस पकडून 5 वेळा अशा बट्ट्या काढायच्या असतात, 5 बट्ट्या. तर मामाचाच मान असतो. तर मामाचा भाचा खूपच रडत आहे, कारण त्याला केसाला हात लावला खूपच रडू येतं, म्हणून त्यामुळे खूपच रडत होता. त्यानंतर अशा 5 बट्ट्या काढल्या आणि मल्हारच्या पप्पाने एक कॉईन रुपयाचा किंवा किती पैसे तुम्ही टाकू शकता असे त्याने पैसे घेतले. आणि पहिली जे जावळ असते 5 बट्ट्या मामानं काढलेले, ते जावळ आणि आपले जेवढं आपल्याला दक्षिणा टाकायचं तेवढं त्या एक खूपच मोठी हुंडी असते, त्या हुंडीमध्ये टाकायचं असतं आणि दक्षिणा म्हणून त्यांना पण द्यायचं असतं आपल्या आवडीने, कारण पहिल्यांदा आपण जावळ काढत आहोत ना, म्हणून ते दक्षिणा घेतात, नाही तर कोणाला घेत नाहीत. तरी ते केस काढताना खूपच त्रास देत होता मल्हार, खूपच रडत होता, कारण थंड थंड गार पाणी लावले आणि खूपच थंड वाटत होतं तिथं. वातावरण थंड असल्यामुळे ते गार पाणी लावल्यामुळे डोक्याला त्याला खूपच असं घाबरल्यासारखा झाला आणि रडायला लागला. आणि त्याला असं वाटत होतं सगळे सगळे माझ्या गोल बसून काय करतायत असे मला, म्हणून त्याला खूपच रडायला होत होतं, शांत बसतच नव्हता. पण त्या मॅडम खूपच छान समजदार होत्या, छान असं गप्पा मारत वगैरे काढत होत्या. पण मुलांचं कसं असतं, एकदा रडायला लागलं की ते ऐकणारच नाही, त्याला भीती वाटते. मग तो खूपच रडत होता आणि त्याच्या पप्पांना पण पकडलं तरी ऐकत नव्हता. नंतर माझे केस म्हणून रडायला लागला मल्हार. आता इथे बघा कृष्ण मॅडमचे जावळ पहिल्यांदा आमचे मामाश्री काढत आहेत. तर बघा 5 बट्ट्या अशा सोन्याच्या अंगठीमध्ये पकडून काढलेल्या आहेत आणि ते जावळ आणि जे काय आपल्याला जेवढा दक्षिणा हवा असेल ते दक्षिणा आणि जावळ कृष्णवीच्या पप्पाने त्या हुंडीमध्ये टाकलेले आहे आणि ते तिची मम्मी पकडली आहे. कारण आमच्या कृष्णवीला ते इतकं रडायला होतं, इतकं रडायला, साधं तिला बोललं जर तरी पण खूपच रडायला होतं तिला. तर आता केसाला हात लावला म्हटल्यावर तर किती रडणार. मॅडम बघा किती रडत आहेत. मॅडमचं रडणं थांबतच नाही, कधीच थांबत नाही. ते तिची मम्मी असेल तरच तिचं थांबतं, नाही तर ती कोणाला ऐकतच नाही. तरी ते समोरच्या मॅडम खूप छान होत्या, अशा गप्पा मारत किंवा गोड बोलत छान काढत होत्या. पण आमची कृष्ण मॅडमला आधी जास्त रडू येतं. तर बघा इथे किती रडत आहे, ती ऐकतच नाही. बघा उडी मारते आणि उभी राहते. ती दोघांना पकडलं तरी ऐकत नाही. आणि आम्हाला इथे आजच शुक्रवार असल्यामुळे शुक्रवारीच यांची जावळ काढायची दोघांची पण. आता इथे आमच्या लावण्या मॅडम बसले आहेत आपल्या 5 बट्ट्या देण्यासाठी. तर त्यांची पण 5 बट आणि खालचे जे शेंडे असते थोडेसे ते कट करतात आणि त्यानंतर मी ते आपले 5 बट्ट्या देत आहे, कारण प्रत्येकानं केस द्यायचंच असतं. तिरुपती बालाजींना केसच आवडतात असं म्हणतात, केस आणि पैसे. आता इथे ताई देत आहे केस आपले आणि 5 बट्ट्या. तर हे सर्व देण्यासाठी थोडंफार दक्षिणा द्यावंच लागतं. आणि इथं बघा आमची समृद्धी रडली नाही, काही नाही, मस्त शांत. आणि इकडे बघा आमच्या श्रद्धा मॅडमचं रडणं चालू होतं, कारण श्रद्धाला केस काढायचे नव्हते, कारण माझे एवढे लांब केस झालेले आहेत, मी नाही काढणार, मला शाळेत वगैरे वेणी वगैरे घालायचे, 2-2 रिबन लावायचे, असं तिचं चाललेलं होतं. पण एकदा केस जर एक वेळा टकली केले तर खूप छान केस येतात असं तिच्या मम्मीने बोलल्यानंतर म्हणते की ठीक आहे, पण तिच्या मनात चाललेलं होतं नको नको केस काढायचे. पण समृद्धी काही नाही, एक वेळा सांगितलं की ते बिंदास काढा, काही टेन्शन नाही. मग समृद्धी शांत बसलेली, रडत वगैरे काही नव्हती. पण आमची श्रद्धा बघा कशी रडत आहे, ऐकतच नाही. कारण तिला दवाखान्यातही नेलं, डॉक्टरकडे थांबलं तरी तिला रडायला होतं हात लावण्याच्या आधीच डॉक्टरने. तर इथे तर आता केस काढणार म्हटल्यावर तर तिला खूपच रडायला होतं मम्मीला बघून. तिची मम्मी का बघा रडणंच चाललेलं आहे तिचं, माझे केस कापले, माझे केस कापले म्हणून रडत आहे. थोडं एक दोन जागी लागलं होतं पण रक्त वगैरे निघतंय म्हणून तिला तर खूपच रडायला होतं. तर रक्त बघले घाबरते ती खूपच. जिजूंचा नंबर आलेला आहे टक्कल करण्याचा, तर जिजू टक्कल करत आहेत आणि ते मामाने करून झालेले आहे आणि सर्वजण टक्कल करण्यासाठी गेले होते आणि आम्ही ते परत आलो आहोत हॉलवरती. आणि मुलांचे कपडे काढून वगैरे आता आंघोळीला घेऊन जायचं आहे, कारण ज्या कपड्यावरती आपण जावळ काढलेले आहे ते कपडे वाहत्या पाण्यात सोडायचं असतं, म्हणून हे कपडे वेगळेच काढून ठेवले आहेत दोन्ही मुलांचे.
आणि इथे कृष्णवीची माऊ बघा.
तिचं शर्ट काढत आहे, पण टक्कल केल्यामुळं ते शर्ट खूपच गच्च बसलं आणि निघतच नव्हतं टक्कलमधून. आणि तर ती खूपच रडत होती खाली बसून. आणि तिच्या माऊनं शेवटी फायनली ते शर्ट काढली आणि आता परत बाथरूमकडे चाललो आहे त्यांना आंघोळ्या घालण्यासाठी, कारण केस खूप टोचत होते, त्यामुळं कृष्णवीची चिडचिड चालली होती थोडी. तर बघा आता इथे आंघोळ घालून वगैरे घेऊन आला आहे. आणि बघा मी व्हिडिओ काढत आहे म्हणलं की ती असे शांत उभं राहायची. फोटो काढू का कृष्णवी म्हणलं की असं बघायची. तिला फोज द्यायची खूपच आवड आहे आणि खूपच क्यूट हसते आणि खूपच छान, तिला खूपच आवडतं मोबाईलचं वेड म्हणलं की. तर बघा इथे तेजूसोबत ती फोटो काढत आहे आणि काहीतरी गप्पा मारत आहेत तिकडं चला. आणि ते बघा आमचे सगळे टक्कल टक्कल मिळून चाऊ माऊ चाऊ माऊ खेळत आहेत, सगळे टकलू टकलू मस्त दिसत आहेत, असे गोलगप्पे दिसल्यासारखे. आता आंघोळ केल्यामुळं चौघांना पण फ्रेश वाटत आहे आणि श्रद्धाचं रडू गेलेलं आहे पूर्ण. तर बघा इथे किती छान चार चार फुटबॉल एकत्र आल्यासारखं वाटत आहे, खूपच छान दिसत आहे टक्कल सर्वांची. रात्री 10च्या टायमामध्ये आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही बसलो आहोत इथे. आणि इथे बघा मल्हार कृष्णवीच्या मामाला आयर चढवत आहेत, हे फायनली आयर चढवला आहे. आणि आता मामा काय करत आहेत की जस्तांचे जे आयर आणलेले होते ते घरीच होते, कारण पूजा झाल्यानंतर चढवायचं होतं आम्हा सर्वांना, म्हणून फक्त मुलांचेच कपडे घेतलेले होते. तर जिजूंना दिले कृष्णवीचा ड्रेस आणि पाया पडले. आणि इथे बघा ह्यांना मल्हारचा ड्रेस देऊन कुंकू वगैरे लावून पाया पडले आणि इथे गप्पा चाललेल्या होत्या. त्यानंतर मामाने मुलांना खोबरवाटीमध्ये साखर भरून असं भरवायचं असतं म्हणे, तर मामाने असं भरवलं आहे. मल्हारचे मामा बघा खोबऱ्यातले साखर खा म्हणजे नको म्हणतोय. मग मामानं म्हणलं की ड्रेस दे, मग तर ड्रेस देत नाही आहे. त्याला ड्रेस द्यायचं नाही कारण साखर आवडत नाही, मग तो साखर खायला तयार नाही, पण ड्रेस पण द्यायला तयार नाही. आणि मग इथे बघा सर्व हॉल बघा पूर्ण भरलेला आहे आणि कसली चोरी वगैरे काही होत नाही आहे, कोणी कोणाचं घेत नाही किंवा कोणी भांडणं करत नाही कोणाला, आणि खूपच छान. आणि इथे बघा मामाने आणि माऊने सर्वांना चंदन लावलेलं आहे डोक्याला, कारण थोडं कुठं कुठं लागलं त्यामुळं थंड वाटत होतं. तर बघा किती छान दिसत आहेत आणि खूप हसलेलो आम्ही चंदन लावल्यामुळं सर्वांनी.
विचित्र दिसत आहेत म्हणून. तर हसलं तर आमच्या श्रद्धाला खूपच रडायला होत होतं हसल्यामुळं. तिला हसायला पण जमत नाही. आधीच टक्कल केल्यामुळं रडत होती, वरून चिडवल्यामुळं रडत होती जास्तच. आणि बघा मल्हार कपडे द्यायला तयारच नाही मला, तो आत्ताच घालायचं म्हणत होता. तरी मी शर्ट घेतलं खेचून आणि बघा पॅन्ट घेऊन बसलेलाच आहे तो. आणि कृष्णवीला त्याच्या मामा भरवत आहे तर ती मस्त खात आहे, कारण तिला साखर खूपच आवडते. तिच्या आवडीची साखर आहे म्हटल्यावर ती खाणारच. शांत आपापला फ्रॉक पण घेतली मांडीवरती आणि साखरेचा पण चाललेला आहे खाण्याचं. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.